सो माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे आणि श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. तर आज आवरणार आहे मी कपाट, कारण एवढा गोंधळ घालून ठेवला आहे मुलींनी कपाटमध्ये. मी साडी पण घातलेली आज आणि माझ्याकडे दोन कपाट आहेत आणि सो ह्या कपाटात मी ठेवलेलं आहे मेकअपचं, पाहू शकता. इकडे आहेत माझ्या साड्या. सो हेच मला आवरायचं आहे आज. सगळं म्हणजे राडा झालेला आहे, कारण कुठे काही ठेवलंय हे मलाही समजत नाहीये काय कुठे ठेवलंय ते. आणि काल आम्ही गेलो होतो, तुम्हाला म्हटलं होतं की काल मी डीमार्टमध्ये गेले होते. सो एक टी शर्ट आणलं आहे, पण खूप मला अमेझिंग, खूप खूप म्हणजे खूप आवडलं आहे आणि सो तुम्हाला दाखवते. शानला मुलीला कुर्ती तिला फार आवडली आणि मला पण खूप आवडली आहे. तिला जे आवडतं ते मी कधीच नाही म्हणत नाही तिला, कारण ते घेतच असते तिला. आणि सो तिला हा म्हटली मम्मा मला खूप आवडले आणि मला ना हे घ्यायचं आहेच कुर्ती. तर म्हणलं ठीक आहे बेबी घे मग. तर तिने मला काल नेलं होतं क्ले घेण्यासाठी आणि नंतर म्हणली चल आपण डीमार्टमध्ये वरती पण जाऊ, कुर्ती वगैरे पाहूया. म्हणलं चल मग. सो तिला आवडली हे डीमार्टमध्ये कुर्ती. तर कशी आहे कुर्ती नक्की सांगा. ती आज वेअर पण करणार आहे, कारण ती म्हटली आज मला वेअर करायचा आहे हा. तर म्हणलं ओके. खूप छान आहे, सॉफ्ट सॉफ्ट पण आहे आणि खूप काही प्राईज नाही त्याची, साडेचारशे रुपयाचा आहे कुर्ता. पण ती म्हणत असते की नाही का मम्मा तुझ्यासारखी कुर्ती मला पण घालायची आहे. तर म्हणलं ठीक आहे. सो खूप खूप म्हणजे खूप छान आहे. इथं बटन आहे पुढे, सो ते मला खूप आवडले आणि स्लीव्ज असे फुल आहे त्याचे. एवढे कपडे आहेत तिला तरी पण तिला घ्यायचेच असतात, काही नाही काही काही नाही काही शॉपिंग करायचीच असती. तुम्हाला दाखवते मी माझं टी शर्ट. तर मी हे घेतलं होतं काल टी शर्ट, मला खूप आवडलं होतं त्याच्यामुळे सो घेतलं होतं. तर कसं वाटतंय नक्की सांगा.
मला खूप म्हणजे खूप आवडलं. मग नंतर ती म्हटली मम्मा ठीक आहे मग घे तू पण. बॅक साईडला प्लेन आहे, पुढे अशी प्रिंटेड आहे. खूप खूप म्हणजे खूप छान आहे आणि सॉफ्ट सॉफ्ट पण आहे आणि खूप मला आवडलं, त्याच्यामुळे मी हे पण घेतलं. आणि पुस्तकात ती कुर्ती घेतली आणि क्ले तिला घ्यायचा होता. क्ले काही तिथं भेटलाच नाही आम्हाला, त्याच्यामुळे मग आम्ही आलो दुकानमध्ये. मग खूप म्हणजे सगळं पूर्ण डीमार्ट तिने पूर्ण मला फिरायला लावलं, कारण मी परवाच्या दिवशी डीमार्टला गेली होती किराणा आणायला. सो मला त्यामुळे भेटलाच नाही आहे तो क्ले. आणि तिला काय वाटलं की मी खोटंच बोलतीये की नाही क्ले तिथे आहे क्ले, पण तू असूनही आणला नाही आहेस, तिला असं वाटलं. त्याच्यामुळे काल संडे होता तर ती म्हटली चल मम्मा मला क्ले घ्यायचा आहे, डीमार्टला मला घेऊन चल. तर ठीक आहे म्हणलं चल मग. तर मग तिथं गेलो, पूर्ण डीमार्ट तिने फिरवलं पण क्ले काही सापडलं नाही आहे. आणि मग असं झालं की मग नंतर रिटर्न आलो, पूर्ण फिरलो फिरलो, म्हणलं बघ तू तर पाहिलंच ना आता क्ले नाही आहे म्हणून. तर ती म्हणली हां मम्मा क्ले नाही आहे. मग ती म्हणली भेटेल भेटेल कुठेतरी भेटेल. मग तिने डीमार्टून येताना चार दुकानं थांबायला लावलं मला आणि क्ले आहे का क्ले, इथून तिथून कोणीच म्हणलं नाही की क्ले आहे. म्हणून तर पोच आमच्या घराजवळच एक स्टेशनरी आहे, मग तो क्ले तिथे भेटला. मग नंतर तो क्ले घेतला. मग नंतर पुन्हा आणखीन म्हणली मला कंपास एक क्लासला लागतं, माझं क कंपास खराब झाले क्लासचं. ठीक आहे म्हणलं ते पण घे. मग ते पण घेतलं, तिच्या सॅकमध्ये असेल ते. आणि मग हे एवढी शॉपिंग आम्ही काल केली आणि मग घरी आलो. घरी आल्याच्यानंतर तरीही तिला म्हणत होते की आईस्क्रीम वगैरे खायची का, पण ती आजारी होती. सो मग मी पण लई आग्रह केला नाही की खाच आईस्क्रीम. मी जर आग्रह केला असता ती नक्की खाल्ली असती आणि खाल्ली असती, मग तिने खाल्ली असती, मीही खाल्ली असती, मग मी खाल्ली असती, मी दोघी आजारी पडलो असतो. त्याच्यामुळे काय आम्ही आईस्क्रीम खाल्ली नाही. तसंच आलो रिटर्न घरी. सो कसं वाटलं माझं ब्लॉग नक्की सांगा आणि मी साडीवरती कशी दिसते आणि ड्रेसवरती कशी दिसते नक्की सांगा. तर माझ्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू माझे ब्लॉग पाहत राहा, सपोर्ट करा आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करा. सो श्री स्वामी समर्थ.